चला, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लक्ष इकडे द्या जरा. आता आपण काय करतो माहिती आहे काय, हे पॉडकास्ट करतो. तुला माहिती पॉडकास्ट काय असतं?
काय असतं
पॉडकास्ट काय असतं?
ते असं फोडायचं?
पॉडकास्ट असं फोडायचं असतं, तसं नाही.
अ,
आता बघ, पहिला ट्रेंड होती, पहिला तुझं recipe चॅनल होतं, बरोबर? मग जसं जसं बाहेर चेंजेस होतात, म्हणजे जसं आपल्या व्ह्युअर्सला काय आवडतंय, तर व्लॉगिंगचा जमाना आला सर्व, म्हणजे व्लॉग्स करायला लागले सर्व, डेली रुटीन सर्व काय.
बरोबर.
इवन आताचे सर्व recipe चॅनल्स पण व्लॉग आणि रेसिपीज झालेले आहेत. आत्ता जास्त ना पॉडकास्ट सुरू होतं. तर आपल्याकडे माईक आहे, पण आपण हे आपल्या घरोघरी घरात घरातल्या घरीच करतोय ना असं. तर आज आम्ही पॉडकास्टमध्ये बोलवले आहे shubhangi keer मॅडम यांना.
नमस्ते.
अरे वा, बरोबर बोलली टायमिंगवर. तर आपला माईक बघा आणि माझे काही क्वेश्चन्स आहेत, त्या क्वेश्चन्सच्या उत्तराने तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल. तर सुरुवातीला आपल्या होमस्टेला किती वर्ष झालेले आहेत?
आता फेब्रुवारीमध्ये दोन वर्ष होतील.
या दोन वर्ष झालेले आहेत.
हम्म.
आणि जरा आपल्या तुमचा हात जातो का बघा त्या पाठी बोर्डकडे, जरा बोर्ड आणा तो. तर इथे हा बोर्ड बघा, मी आजच छापून आणलेला आहे की महाराष्ट्र टुरिझमनी अप्रूव्ह केलेला आहे shubhangi keer होमस्टे. तर जिथे बाहेर लिहिलं होतं ना तिथे मी हे लावणार आहे.
हे लावणार.
सोबतच इथे बघा, हे आपलं ओरिजिनल, ओके, आणि त्याच्या पाठी हा झेरॉक्स लॅमिनेटेड, तर ते बाहेर लावणार, ओरिजिनल लावणार नाही आहे. तुला कोणता माईक पाहिजे, ओरिजिनल का हा वाला?
तू ओरिजिनल घे, मी हा घेते, माझा आवाज मोठा आहे.
आता आता माईक चालू करतो बघा, दिसला चालू झालेला? नको, बंद करूया, ते एवढा आवाज फिरत बसेल ना ते ह्याला कनेक्ट होईल.
हा हा, आणि काकीच्या घरातले सगळे धावत येतील.
तर माझा प्रश्न काय आहे, आता आपल्या होमस्टेला झाली दोन वर्ष, तर कालच्या ब्लॉगमध्ये आपल्याला एक कमेंट होती की तुम्हाला होमस्टे सुरू करायचं हे कसं सुचलं? तुम्हाला विचारतो आहे मी.
मला विचारतोय.
हा, मग कोणाला विचारतोय मी? तुम्हालाच विचारतो आहे की होमस्टे,
<laughs> म्हणजे कमेंट वाचून दाखवतीस, तू दाखवलीस ना.
हा तुला मी क्वेश्चन विचारतोय की तुला होमस्टे सुरू करायचं कसं सुचलं, हे तुझं उत्तर काय आहे?
हा, मग तू आता मला विचार. आता मी recipe बनवत होती त्यापासून आहे ना खूप वर्ष झाली.
हम्म.
आणि त्यापासून आपण जिकडे तिकडे आपण भेटायला पण जायचो ना, मीटअप ठेवायचा.
बरोबर आहे,
आणि एवढी माणसं मला भेटायला यायची. आणि काय माणसांचे कमेंट असायची की काकी तुम्हाला आम्ही भेटायचं आहे, आम्हाला म्हणजे तुमच्याशी बोलायचं आहे, गप्पा मारायची आहे, तुम्हाला भेटायचं आहे, असं म्हणून म्हणून आज एवढी वर्ष गेली.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर आम्ही काय विचार काय, विक्रोलीचं घर लहान आहे ना, आणि ते आपल्या चाळीमध्ये होता, तर माणसांना पण त्रास नको आणि आपल्या घरात पण तेवढी जागा नव्हती. म्हणून आता इथे घर बांधला आम्ही, खालचा घर बांधला, नंतर वरचा घर बांधला. तो पण कशासाठी बांधला, वरती सिल्वरमध्ये किचन बनवलाय. ते कशासाठी बनवला म्हटलं खाली गडबड असते, म्हणून म्हटलं मी स्पेशल वरती recipe बनवेन, याच्यासाठी मी तो किचन बनवला, म्हणून सिल्वरमध्ये किचन आहे.
बरोबर.
हा, तर मी मग पप्पूला म्हटलं आता हे मी recipe तर बनवेनच, पण मला भेटायला माणसं येणारी असतात ना, त्यांचं कसं अर्धवट आहे ना, मग तू इथे बोलव भेटायला आपल्या गावाला, रत्नागिरी पण बघतील आणि आपलं घर पण बघतील, मला भेटतील पण. मग त्याच्यावर मग
कोणाचा फोन आला माहिती आहे काय? काजल, काजलचा फोन आलेला आहे.
हा, मॅडमचा फोन आलाय आमच्या.
तर पॉड हां, आमच्या देवींमध्ये एक देवी होती, मग ताई देवी कॉल कट झालेला आहे. मग आमची दिलू देवी इथे बसली आहे बघ, दिसते ही दिल आहे, दिल इथे बसलेली.
ही बघा इथे बसलेली आहे.
तिला पण पॉडकास्टमध्ये घेतलं, भले झोपलेले असू दे, काय बोलत नाही, पण घेऊया तरी.
होय.
आणि आता काजल देवी, एवढे सर्व देव्या आहेत आमच्या अवतीभोवती, माझ्या अवतीभोवती. ओके, म्हणजे लेफ्ट राईट फ्रंट बॅक सर्व डायरेक्शनला.
अजून किचनमध्ये पण एक मोठी देवी आहे.
अजून चार पाच देवी आम्ही शोधून ठेवलेल्या आहेत.
हा.
स्टाफ पण आमचे चार आहेत बघा, चार देवी. चला, काय विषय होता, कुठे होता? हा, तर
हा, तर मला कसं म्हणजे माणसं भेटायला बोलायचीत ना, तर मी म्हटलं पप्पूला आता मी वरती recipe पण बनवेन आणि एवढा मोठा घर आहे आपला, तर तू माणसांना बोलव मला भेटायला, मला भेटतील पण, आणि मी मी मला बघतात सर्व, पण मी नाही त्यांना भेटू शकत ना.
हम्म. हम्म. येस, चला शॉर्टमध्ये समजवतो.
हा, असं.
म्हणजे तुम्ही इथे यावं हे मम्मी <coughs> माईक माईक घसा नाही का माझा घसा <coughs> करतोय, कारण मी आताच काहीतरी खाल्लेलं आहे ते तुम्हाला सांगू शकत नाही.
हा. हा. हम्म.
ठीक आहे, तर असं मम्मीचं म्हणणं आहे की तुम्ही इथे त्यां मम्मीला भेटावं, हे कॉन्सेप्ट होतं होमस्टे बनवायचं.
हा,
चला, आता जे वरचं गोल्डन रूम बनवलं आहे, सिल्वर रूम बनवलं आहे, ते कोणत्याही अँगलनी होमस्टेसाठी बनवलेला नाही. इवन जे पाचशे रूम आहेत आपले ट्विन वन आणि ट्विन टू, हे जेव्हा घर बांधलं होतं खालचं आर्किटेक्ट प्लॅननी बनवलेलं होतं. तर त्यावेळी असं बनवलं होतं की तो खालचे दोन रूम आपण, आम्ही मुंबईला राहत होतो, इथे यायचं का पत्ता नाही, इथे फक्त ऑन अँड ऑफ येणार होतो की दो दहा दिवस आलो की जाणार, दहा दिवस आलो की जाणार, असंच कॉन्सेप्ट होतं.
असाच होता.
तर खालचं ट्विन वन आणि ट्विन टू हे भाड्यासाठी आम्ही बनवलं होतं. मग इथे मी कलर जे मारला ना ते सर्व हाय क्वालिटीचं मारलं इवन त्या रूम्समध्ये. आणि मला नाही आवडलं की भाड्यांसाठी असे चांगले रूम द्यावे. मी बोललो राहू दे, आपल्यासाठी राहू दे, किंवा आपले कोणी फॅमिली मेंबर्स आले ना म्हणून ते कधीच भाड्याने, एकदाही भाड्याने चढले नाही. हे त्या खालच्या रूमची स्टोरी. आता आपण येऊया वरती, वरच्या म्हणजे गोल्डन, गोल्डन आणि सिल्वरमध्ये.
हा, आता वरच्या रूम मध्ये ये.
तर गोल्डन आणि सिल्वर आम्ही आम
वरचा रूम, वरचे रूम पाडायचे म्हणजे ते कशासाठी झाले, आपला स्लॅब गळायला लागला होता.
हां, तर स्लॅब गळायला लागलेला. ओके, तर पत्रे टाकायचे होते, पत्र्याची एक कॉस्टिंग येत होती त्याऐवजी, आणि पिलर्स जे खांबे लागणार होते त्याच खांब्यामध्ये चिऱ्यांचं बांधकाम होत होतं, तर चिऱ्याचं बांधकाम केलं आणि त्याच्यावरती पत्रे टाकले, म्हणजे त्या पत्र्यांनाही अजून एक बोलतात ना सपोर्ट मिळाला, बरोबर.
हा.
त्या अँगलने ते घर बांधायला घेतलं. तर बांधायलाच घेतलं तर पूर्ण बांधू का हाफ बांधूया, तर हाफ बांधूया, पूर्ण काय करायचं.
हम्म.
मग वरती मग किचन का बनवलं मम्मीने ते सांगितलं. त्यावेळी ज्यावेळी घर बांधत होतं त्यावेळी होमस्टे हे लक्षात नव्हतं किंवा हे करणार हे पण लक्षात नव्हतं.
नाही.
होमस्टे सुद्धा हे स्वतःहून <clears throat> जसं आपलं यूट्यूब चॅनल जनरेट झालं <clears throat> <clears throat> तसंच होमस्टे सुद्धा स्वतःहून.
हा, तसं. स्वतःहूनच.
हां, आता आम्ही असं होम, आता बघा आपल्या होमस्टे होमस्टे आम्ही किती करतो, त्याच्याने लोकांना आयडिया येतात की ह्या बिझनेसमध्ये आपण घुसावं किंवा हे युट्यूबर आहे तर आपण पण यूट्यूब चॅनल घुसावं, असं दोन्ही कंडिशनमध्ये आमचं नव्हतं.
हो.
तर वरती चिरे बांधकाम केले बघा, या पिलरला खर्च होतो तेवढ्या चिऱ्यांमध्ये खर्च जाऊ दे, पत्रे लावले आणि स्ट्रक्चर रेडी केलं. तर स्ट्रक्चर रेडीच केलं आहे. तर इथे कसे हे रूम्स, जर तुम्ही इथे आला असाल तर हे रूम्स एवढे मोठे नाही, तर आम्हाला वाटलं की जरा मोकळ्या ह्याच्यात राहूया, मग आपण वरचे बनवायला घेतले, बरोबर आहे.
वरचे बनवायला घेतले.
आणि त्याच वेळी बनवताना किचन सेटअप का केला सिल्वर रूममध्ये, जर मम्मीची recipe खाली शूट होते आहे तर एक वेगळा अँगल देण्यासाठी, एक वेगळं एक्सपोजर देण्यासाठी, एक बॅकग्राऊंड चेंज करण्यासाठी सिल्वर रूममध्ये पण किचन बनवलं की ती recipe आपण आता खाली नाही तर वरती बनवूया.
हां. हां, मग आपला जर होमस्टे जर करायचा असता तर सिल्वरमध्ये किचन नाही बनवला असता.
ह्याच्यासाठी तर सिल्वरमध्ये किचन बनवलं नसतं. हां, ओके, तर ते झालं.
हां.
आणि मग ह्याला एकदा मग मी असं वरती बसलो होतो, कारण यूट्यूबचंही काम एवढं सोपं नाही, होमस्टे सांभाळणं आणि त्यासोबत डेली व्लॉग्समध्ये तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणं is not easy, म्हणजे एवढं सोपं नाही. होमस्टे चालवणं तर सोपंच नाही, त्याबरोबर डेली व्लॉगिंग करणंही नाही. तर असं स्ट्रेस स्ट्रेस नाही बोलू शकत, थोडं आपण शांत बसायला कसं बसतो तसं वरती बसलो होतो मी एका चेअरवरती, तिथे बघितलं. आणि त्यावेळी मी होतो मुंबईकर, इवन आता हे बोलू शकता कारण ऑलमोस्ट थर्टी इयर्स माझं, ऑलमोस्ट ट्वेंटी एट इयर्स माझे मुंबईमध्ये गेलेले आहेत, दोन वर्षात आम्ही आता रत्नागिरीला आहे. तर शांत बसलो होतो वरती, तर एवढं पीस ऑफ माइंड वरती मिळालं ना मला की शांतता वाटली. आता मला सांगा तुम्ही एवढे जण आपले, अरे माईक घेतलंच नाही, एवढे जण आप तुम्ही shubhangi keer होमस्टेमध्ये आलात, भरपूर ग्रुप्स आलेत ना, भरपूर माणसांचे इथे पाय पडले, आम्हाला भरपूर छान वाटलं. सांगा मी कधी तुम्हाला शिंकताना दिसलो आहे का? कधी दिसलो?
नाही.
स्नीझिंग, स्नीझिंग म्हणतो किंवा आच्छी असं करताना कधी दिसलो आहे का? हे तुम्ही मला मुंबईला घेऊन चला, मी मुंबईचं वाईट बोलत नाही, पण तिथे पॉल्युशन लेवल असं आहे की मला ॲलर्जीनी प्रॉब्लेम होतो, जे इथे होत नाही होतं. तर मी हेच बोललो की इथे हेल्थ बेनिफिट चांगला आहे, इकडे शांतता आहे, कारण आपण थोडं आतमध्ये राहतो हायवेपासून, आणि village ॲटमॉस्फिअर आहे. त्याबरोबर इथे इको फ्रेंडली भाज्या, जे भाज्या इकडे अवेलेबल होतात ते जर आपण लोकल माणसांकडून घेतले तर ते हेल्दीसुद्धा झाले. हे सर्व कॉन्सेप्ट बघितलं की मेन मला आवडली शांतता. तर मी बोललो हीच शांतता आपण दुसऱ्यांना सुद्धा देऊ शकतो, बरोबर. मग त्या कॉन्सेप्टनी झाला होमस्टे. मग मी सर्च केलं की असं कोणतं बिझनेस आहे का की ज्याच्याने माणसं येऊ शकतात. रेंट तर मला माहितीच होतं की आपण सर्वच लोक आपलं घर घेतो आणि आपण रेंटवर चढवतो, बरोबर.
हां, ते होमस्टे करायचं कसं झालं, मग तू बोलला काय, माणसं येतील, एवढ्या लांब तुला बघायला येतील, भेटायला येतील, पण त्यांचं खाण्यापिण्याचं काय?
हम्म. राहण्याचं कुठे?
राहण्याचं रा राहणार आपल्याकडे, पण त्यांचं खाण्यापिण्याचं काय?
हां हां
त्याच्यावरून आम्ही मग म्हटलं आपल्या घरगुती आपण जेवण बनवतो ना, तसं आपण जेवण बनवायचं.
हां, तर त्या कॉन्सेप्टनी हा होमस्टेचं ज- म्हणजे बनवून, म्हणजे होमस्टे हा कॉन्सेप्ट मी सर्च केला, माझ्या लक्षात आलं आणि हे आम्ही अशा प्रकारे shubhangi keer होमस्टेची सुरुवात झालेली आहे. मेजर म्हणजे आमच्याकडे बॅकअप होता. जर तुम्ही सुरुवात करता तर तुम्ही झिरोपासून कराल, पण आमचं झिरोपासून न होता डायरेक्ट पीकवर जातो, कारण आपल्या पाठी पाच लाख सबस्क्रायबर्स आहेत. हे होमस्टे चालायचं मेजर रिझन आमचं यूट्यूब फॅमिली आहे आणि तिथेच आम्ही जास्त प्रमोशन करतोय, बरोबर?
बरोबर.
तर ते वन ऑफ the reason होतं की आम्हाला शुअरिटी होती की चालू शकतं. तरीही मी पहिल्या दिवसापासून कधीच रिस्क घेतलं नाही. सुरुवातीला सुरुवातीला तुम्ही बघितलं असाल, मुंबईवरून मी फक्त सहा बेड मागवले होते. मी मोठे बेडसुद्धा टाकलेले नव्हते, काहीच केलेलं नव्हतं. मुंबईवरून बेडशीट आणले होते, मुंबईवरून उशा आणले होते, टॉवेल्स आणले होते, पूर्ण बॅग भरून मग त्या आपल्या टेम्पो ट्रकमधून इथे आणले होते. तुम्ही सर्व जर्नी बघितलं असाल. मग त्या सहा बेड नंतर मी मोठे दोन बेड घेतले गोल्डन सिल्वरसाठी. मग गोल्डनमध्ये ए सी घेतला. मग त्यानंतर गेस्टचे सजेशन बघून दोन कॅटल घेतले गोल्डन सिल्वरसाठी. मी बोललो जर गोल्डन सिल्वरला एवढं देतो खाली का नाही, मग खालच्यांना पण मोठे दोन बेड घेतले, एक बेड घेतला, मग चौथा बेड घेतला, मग नंतर सर्वांना कॅटल घेतले, मग सिल्वर रूममध्ये ए सी लावला, आता ह्या महिन्यात ए सी लावला, बाकी भरपूर कन्स्ट्रक्शन केलं.
नाही, पण आपण नंतर ते वरचे रूम तयार केले आणि आपण YouTubeवर टाकला की आम्ही असं असं करतो आहे.
हां, मग तशी सुरुवात झाली सर्व.
तशी मग ती माणसाने पण आम्हाला साथ दिली, आपल्या YouTubeवरच्या माणसानी.
हो. हम्म.
ते पण त्यांनी पण बुकिंग चालू केली.
हां, त्यानंतर हे सर्व आतमध्ये सामान भरलं, बेडशीट, ब्लँकेट्स सर्व लावलं. मग आपण मेजर काय काय खर्च केला की बोरवेल केली. आम्ही जर राहत असतो तर बोरवेलची आम्हाला गरज नव्हती, पण होमस्टेसाठी बोरवेलची गरज होती.
गरज नाही होती.
टाक्या बसवल्या. नंतर ग्रामपंचायतीची परमिशन, सॉरी ह्याच्यामध्ये परमिशनसुद्धा ज्यापासून ओपन केलेलं त्यापासून परमिशन टाकल्यानंतर ऑफिशियली जर तुम्ही व्यवस्थित कॉल आलेले आहेत मंत्रींचे. आता हे ताईचा फोन आलेला आहे आमच्या. ओके, तर हा मी काय म्हणत होतो, सुरुवातीपासूनच ऑफिशियली टाकलात तर त्याला भरपूर म्हणजे सहा आठ महिने जातात, त्यातून व्हिजिटला येतात हे गव्हर्नमेंटवाले, महाराष्ट्र टुरिझमवाले, चेक करतात, त्यांना भरपूर आवडलं, मग त्यांनी अप्रुव्हल दिलं आणि मला तिथे बोलून मला सर्टिफिकेटसुद्धा दिलं. तर अशा प्रकारे होमस्टेची सुरुवात झालेली आहे. इवन तो काम अजून पण सुरुवात. आता बघा टाईल्स बसवले, आता खाली दोन ए सी बसवले. आता तुम्ही विचारा मग अजून काय काम आहे, कलरिंग वर्क सुरू आहे, मेंटेनन्स वर्क येतो, सी सी टी व्ही बसवले होते, वायफाय स्ट्रॉंग घ्यायला लागला. पहिला एक वायफाय होता, मग त्याला मी दोन वायफाय कन्वर्ट केले. तर असे सर्व कामं करत करत हा झोप नाही लागत आहे वाटत आईला, थांब जरा. हां, तर मी काय म्हणतो, अशी सर्व सुरुवात झाली आणि मी पूर्ण जर्नी एक दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला जे दोन वर्षात जे घडलं आणि त्यासोबतच तुमच्या सर्वांचा भरपूर सपोर्ट, तुम्ही shubhangi keer होमस्टेमध्ये येत आहे आणि डबल ट्रिपलसुद्धा येतात आहे, ते आम्हाला भरपूर छान वाटलं.
होय. भरपूर वाटलं छान.
येस, परत मी ते वाक्य म्हणेल की आत्ता दोन वर्षाच्या एक्सपिरियन्सने मी सांगू शकतो, होमस्टे चालवणं is not easy, एवढं इझी नाही. का माहिती काय, फक्त स्टे असेल ना, फक्त स्टे तर तुमचा फिफ्टी प फॉर्टी पर्सेंट काम सोपं आहे. पण त्यात जर तुम्ही food टाकलं, food हा कॉन्सेप्ट आणलं तर बुकिंग डबल होते. पहिला फायदा त्याचा भरपूर आहे. food असेल तर बुकिंग आहे, नाही तर food नसेल तर तुमच्याकडे कमी बुकिंग्स येणार. ओके, पण त्याला तसेच कष्टसुद्धा जास्त आहेत, त्याला भरपूर भरपूर मेहनत आहे food अरेंजमेंट करा. आणि त्यासोबत कस्टमाइज, आम्ही कधी आमचंच आमचीच थाली आहे, आज हेच बनणार आहे, आज तेच बनणार आहे, तुम्ही तेच खायचं असं नाही, तुम्ही काय खाणार ते आम्ही बनवून देतो. तर ही भरपूर मोठी गोष्ट झाली. आणि सर्व गोष्टी फ्रेश आणणं आणि आपल्या घर तुम्ही कसे तुमच्या घरी बनवता तसंच आपण आपल्या घरी बनवतोय. तर ही सर्व मजा आहे. आता बघा बोलताना मला किती मजा येते, असं तुम्हाला वाटतं की मी डल बोलतोय किंवा मला बोर होतोय, नाही. तर एनर्जी लेवल मी तशीच ठेवली जी पहिल्या दिवसापासून ठेवली ती आत्तासुद्धा ठेवली आहे. आणि येणाऱ्या वर्षात भरपूर तुमच्यासाठी सरप्राईजेस आहेत. तुम्ही जेवढ्या आता आमच्यावर प्राऊड फिलिंग करताय की हे सर्व अप्रुव्हल झालं आहे अँड ऑल, हे मी वर गेल्या वर्षी झालं होतं, फक्त तेवढं मी बाहेर घाण धूल होईल, आता टाईल्स बसवले. तर <clears throat> आता पुढे तुम्ही काम विचाराल तर आपल्याला सोलार बसवायचं आहे, बरोबर. परत फोन आले बघा, काय खरं नाही. तुम्ही जरा पॉडकास्ट सुरू राहू दे आणि तुम्हाला दिसत नाही ना. हां, हॅलो हॅलो,
काय करतोय?
आम्ही पॉडकास्ट करतो इथे. अरे बाबू
बाबू बाबू पापू मामा
मामा, बघा असं आमचं चालू असतं इथे.
मामा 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 पाहिजे होता ना.
ग लाजली लाजली लाजली.
गेली गेली लाजली.
ताई मी तू करतो दहा मिनिटात कॉल तुला.
हा.
हा इंटरव्ह्यू चालू आहे. shubhangi keer मॅडम आलेत आपल्या चॅनलवरती, खास खास करून बोलवले डायरेक्ट बाजूच्या रूम मधून उचलून, तोंड धुवायला लावलं, लगेच बोलवलेलं आहे आम्ही इकडे.
<laughs>
बाबू येते तू, माईक पाहिजे बाबू, माईक चालू करू का? बोंबट याच्यावरती मग.
बाबू आवाज दे.
Bye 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 bye. आता इम्पॉर्टंट, तुम्ही दोन माणसांनी तिथे पाच लाख माणसं बसलेत आमच्यासमोर. चला कट केलेला आहे मी बघा. तर असा विषय होता आणि अशी सर्व सुरुवात. आता पुढचे काम मला सोलार बसवायचं आहे आणि बस त्याच्यानंतर मग सर्व मेंटेन. त्यानंतर मग मला वाटत नाही काही काम असेल, पण असणार. मला परत बेडशीट्स, ब्लँकेट्स, टॉवेल्स माझ्या हिशोबाने हे मी दोन वर्षांनी चेंज करणार. मला जर चेंज, आणि मधी पण मी केले होते, मला लक्षात आहे की मी सेट ऑफ टॉवेल्स हे आणले होते.
होय.
मला क्लीनलीनेस भरपूर आवडते, रूम्स भरपूर क्लीन असतात आणि जेवढं होऊ शकतं तेवढं फूडमध्ये आम्ही व्हरायटी द्यायचा प्रयत्न करणार तुम्हाला.
होय.
आणि अजून एक कॉन्सेप्ट मी आणतो आहे <clears throat> जे फक्त आपल्याकडेच होणार, ते असणार village टूर. म्हणजे आपल्या गावातलं, म्हणजे आमच्या जो आमचा जो गाव आहे त्याच्यात village टूर करायला तुम्हाला नेणार मी. प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या घरी नाही, जे घरं मी निवडणार त्यांच्या घरी तुम्हाला नाश्ता, चहा, पाणी करायला नेणार, त्यांच्या घरी तुम्हाला जेवायला देणार. म्हणजे तुम्हाला एक अनुभव येणार की एक आपण खरोखरी गावातल्या घरी जेवलो.
बरोबर.
हे पण एन्व्हायरमेंट आपल्याकडे पण वरती एन्व्हायरमेंट गावासारखंच आहे, पण तसं की समजा काकी बाटी उभी आहे बघा, काकीच्या घरी काकीच्या घरी नेलं जेवायला, तर चहा पाण्यासाठी खाली कोणत्या आमच्या स्टाफच्या घरी नेलं किंवा असे रिलेटिव्हच्या घरी नेलं, केवढं तेवढं तुम्हाला अनुभव देऊ आम्ही.
हं.
तर असं सर्व वेग वेगवेगळं मी काय काय करणार आहे प्रयत्न, हे पुढचं पाठ झालं. तर स्टोरी तुम्हाला सर्व सांगितली. तर अशा प्रकारे shubhangi keer होमस्टेचा जन्म झाला होता दोन वर्षा अगोदर.
पण असे मला भेटायला येतात ना, ते बघून मला अजून बरं वाटायला लागलंय.
हो, तेवढं कसं खरं सांगू, एक यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आम्ही आठ वर्ष <clears throat> आठ वर्ष आहे, पण आपण आपल्याला किती माणसं बघतात आहे, आपल्याला बाहेर व्हॅल्यू किती आहे, आपल्याला बाहेर किती लोक ओळखतात ना, हे आपल्याला आम्हाला मीटअप थ्रू कळलं होतं.
हां.
पहिलं मुंबईमध्ये जे मीटअप केले होते, तुम्ही सर्च करा shubhangi keer मीटअप, भरपूर आम्हाला एवढं रिस्पॉन्स येईल, मा एवढं क्राऊड यायचं ना असं अवतीभोवती.
हो, हो. हां. आम्ही पडायचो एकमेकावर.
हां, सर्वात जास्त जर क्राऊड कोणी केला असेल, कुठे झाला असेल, तर तो भांडुपला झाला होता.
<chuckles> भांडुपला.
म्हणजे आमच्या चुकीमुळे आम्ही पंधरा मिनटं जरा लेट पोचलो. पंधरा मिनटं लेट काय पोचलो, तर तिकडे मोर दॅन सत्तर ऐंशी माणसं टायमाला होती तिथे.
हां.
म्हणजे गोळखा केला होता त्यांनी.
होय.
बदलापूरच्या मीटअपमध्ये पण, लालबागच्या मीटअपमध्ये पण, वरली तिथे पण एक केलं होतं, बरोबर.
हं.
चार पाच ठिकाणी केलं होतं. सर्व म्हणजे बोलतात ना आउट ऑफ the box माणसं आली होती. तर भरपूर छान वाटलं. ते सेम रिस्पॉन्स आता आम्हाला समजतोय की shubhangi keer होमस्टे आता तर भरपूर रेफरन्स यायला लागलेत, मोबाईल नंबर भरपूर शेअर झालेत, आता सबस्क्रायबर आणि नॉन सबस्क्रायबर्स पण इथे यायला लागलेत.
यायला लागलेत.
हां, आता मी सुर सध्यापुरती तर मी कुठच्याही ऑनलाईन वेबसाईटवर रजिस्टर केलं नव्हतं, कारण तिथे आयदर प्राईस वाढवणार. आता बघा माझा रूम बावीसशे अठ्ठावीसशे आहे ना, तिथे तुम्हाला साडेतीन हजार दाखवणार, चार हजार दाखवणार, मग त्याच्यावरती डिस्काउंट दाखवणार, मग त्याच्यात एक तर माझे पैसे कटिंग होणार, तुमचे पैसे, तुम्हाला जी एस टी लागणार.
हं.
त्यापेक्षा मग डायरेक्ट कॉन्टॅक्ट केलेलं बरं असतं.
बरं.
कोणत्याही रेसॉर्टवाल्यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला ना तर तुम्हाला जास्त बेनिफिट होतो. तर अशा प्रकारे shubhangi keer होमस्टेची आम्ही सर्व तुम्हाला माहिती दिलेली आहे. कुठे आहे तर रत्नागिरीला आहे, स्टेशनच्या जवळ आहे, दोन किलोमीटर अंतरावर आहे. त्याची पुढची माहिती बुकिंग नंतर लाईव्ह लोकेशन आणि माझे कॉन्टॅक्ट नंबर हे बुकिंग नंतर मिळतात. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही ॲड्रेस का नाही शेअर करत,
ॲड्रेस चेंज नाही क शे शेअर नाही करत.
चेंज नाही म्हणजे सांगत का नाही सर्वांना?
हां, सांगत का नाही?
हम्म.
तर अ, आपले आजूबाजूची माणसं आहेत ना, आपले सबस्क्रायबर आहेत ना रत्नागिरीचे समजा कुठे-कुठले सगळीकडचे, तेवढे मला भेटायला येतात अचानक आणि तो तेवढा आम्ही रेडी नसतो आणि घरामध्ये पण नसतो कधी-कधी आम्ही बाहेर पण असतो ना.
इथेच नाही सर्वीकडचे. हम्म. हां, बरोबर आहे.
हां, त्याच्यामुळे आम्ही ॲड्रेस देत नाही.
हां, मग तेवढं कसं तुम्ही आला तर तुमच्याशी बोलायला पाहिजे, तुम्हाला काय इग्नोर करून चालणार नाही, बरोबर आहे.
होय.
तो तुम्ही येणार, बोलणार, तेवढ्यामध्ये समजा काही काम असेल किंवा काही सर्व्हिस, तर त्याच्यामध्ये आपण अजून बिझी राहणार.
अजून बिझी राहतो.
आम्ही सुपर बिझी आहे, मी तर कंटिन्यू बिझी असतो काय ना
हो.
आम्ही टब घ्यायला पण जातो.
काय कामामध्ये. काय बोलतात काकी?
हो.
आम्ही टब
हां, आम्ही टब घ्यायला जातो, आम्ही हे करायला जातो, ते करायला जातो, तर त्याच्यामध्ये आम्ही आमच्या अजून कामं वाढवत नाही आहे.
होय. कामं वाढवत नाही.
ओके, तर भेटायचं झालं तर बुकिंग करून येऊ शकता, नाहीतर आपण कधीतरी मीटअप ठेवूया कुठेतरी परत मुंबईला.
हा, मुंबईला किंवा.
इवन आम्ही पुणे व्हिजिट करू, एक्स वाय झेड ठिकाणी व्हिजिट करू तिथे.
होय.
तर अजून काही तुला सांगायचं आहे? आपली सीट सिटी वाजलेली आहे, म्हणजे तुम्ही संपवा आता, तुमचं काम झालेलं आहे असं उठा तुम्ही आता म्हणताय ते.
आता काय, शिटी झालेली आहे कुकरची. आता स्वयंपाक करायचा आहे.
हां, व्हेज थालीची ऑर्डर आहे, तीन व्हेज थाली वरती द्यायची आहे.
व्हेज थालीच्या. हम्म.
ओके, तर जेवढ्यांनी shubhangi keer होमस्टेमध्ये आले तुम्ही कमेंट करा, तुमचं नाव कमेंट करा आणि तुम्ही कधी आलेला ते डेट कमेंट करा. ओके, आणि सर्वांनी आल्यासाठी पण thank you. City वाजलेली, आता मी पॉडकास्ट इथे बंद करतो. shubhangi keer मॅडम, तुम्ही आमच्या चॅनलवरती आणल्याबद्दल धन्यवाद. तुमच्यासाठी काय देऊ आता, तुमचे मी प्रिंटिंग तुमचंच काम करतोय सर्व इथे.
हा,
हां, तुमचा माईक तुम्ही घेतलाच नाही.
घेतला होता, खाली ठेवला होता.
हां, खाली होता का तो?
हा.
ठीक आहे, तर हे असं झालं आहे, ह्याचं प्रमोशन नाही, होमस्टेचं प्रमोशन आहे.
हम्म.
ठीक आहे, तर अशा प्रकारे दोन शब्द बोलून आम्ही आमचं काय होमस्टेचं भाषण समाप्त करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yes, bye bye. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकर या काकीच्या हातची चपाती खायला, आमच्या उषाताईच्या हातची भाकरी खायला आणि सर्वांच्या स्टाफचे साक्षीताई आणि दिया वहिनींच्या हातचं व्हेज नॉनव्हेज खायला, काजलच्या हातची फिश, काजल तर सर्व चांगलं बनवते, मम्मी पण सर्व गोष्टीत एक्सपर्ट आहे आणि माझी सर्व्हिस बघायला तुम्ही नक्कीच यावं होमस्टेमध्ये.
हो.
आणि सिटी वाजते, सिटी वाजते. जो होमस्टेचा नंबर आहे eight six five seven three five seven four two six, परत रिपीट करतो eight six five seven three five seven four two six हा आमचाच नंबर आहे. जरा गॅस, हां, त्या नंबरवरती तुम्ही बुकिंग नंबर, त्या नंबरवरती तुम्ही बुकिंग अमाऊंट आणि I D proof पाठवले की तुमची बुकिंग होते. आणि त्यावरती हा नंबर फक्त माझ्याकडे आहे, त्या नंबरवरती तुम्ही जीपे करता, जीपेवर माझं नाव येईल ओमकार शिरवडकर किंवा स्मिता शिरवडकर. shubhangi keer हा आईकडचं नाव आहे, स्मिता शिरवडकर हा आता सासरचं नाव आहे. ओके, तर त्या त्या जीपेवरती नंबरवरती तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवा,
सासरचं नाही बोलायचं, पप्पाकडचं नाव आहे.
पप्पाकडचं नाव आहे. ओके, तर हा नंबर आमच्याकडेच आहे, बाकी इतर कुठेही बुकिंग आम्ही घेत नाही, फक्त ह्या नंबरवरती आम्ही बुकिंग घेतो.
हा. हम्म.
ओके, तर हा नंबरवरती जर काही कन्व्हर्सेशन होते तर सर्व मीच करतो आहे. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. Bye bye.
Bye.